सदलगा भद्रावती नवीन रातराणी बससेवा सुरू. तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी भाविकांची उत्तम सोय. गेल्या 13 वर्षापासून सदलगामधून शिमोगा आणि भद्रावती अव्याहतपणे कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाची बस ST सेवा सुरू केली आहे. याचा पुढचा टप्पा म्हणजे विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी आणि भद्रावतीचे आमदार BK Sangamesh यांच्या सहकार्याने आजपासून शिमोग्याच्या पुढे असलेल्या भद्रावतीला सदलग्यातून दररोज रातराणी बससेवा सुरू झाली आहे, अशी माहिती सदलगा नगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि ST सेवेचे अभ्यासक पिरगोंड पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी पिरगोंडा पाटील, माजी नगरसेवक सदलगा. 2018पासून सदलग्याहून शिवमोगा, सागर, भद्रावती याकडे रात्री सेवा पाहिजे म्हणून शिवमोगा डिव्हिजनल कंट्रोलला विनंती करत आलो. त्यास मान्य करून काल 28 तारखेला शिवमोगा डिव्हिजनल कंट्रोलर नवीन कुमार आणि DTO Dinesh साहेब यांनी एक आदेश काढला आहे. त्या आदेशामध्ये भद्रावतीहून रात्री 7:30ला सुटून भद्रावतीहून शिवमोगा, हरिहर, हावेरी, हुब्बळी, बेळगाव, उस्मानाबाद, चिकोडी मार्गाने सदलग्याला सकाळी 6ला पोहोचणार आहे. तीच बस संध्याकाळी 7:15 सदलगाहून भद्रावतीकडे त्याच मार्गाने सोडणार जाणार आहे. या बसचा उपयोग धार्मिक स्थळं, धार्मिक स्थळं म्हणजे तुमच्या पद्मावती असेल, शृंगेरी असेल, श्रवणबेळगोळ असेल आणि इतर पर्यटन स्थळं असतील, याचा उपयोग होणार आहे जाणाऱ्या प्रवास भक्तांना. त्याचप्रमाणे धनगर समाजाचे बकरी तिकडे पाळण्यासाठी गेलेले आहेत. धनगर समाज लई आहेत. त्या धनगर समाजांना पण ह्या रात्री बस सेवेचा उपयोग होईल. याआधी पण आम्ही त्या मार्गावरती डे सर्व्हिस सुरू केलेलं आहे. त्या बसना पण चांगला प्रतिसाद मिळाला आहे. त्या डेपोमध्ये त्या बस अगदी एक नंबर अर्निंगमध्ये आहेत. त्याचप्रमाणे ह्या बसला पण अर्निंग मिळावं ह्यासाठी ह्या प्रवाशांना, भक्त लोकांना, धनगर समाजा लोकांना मी विनंती करतो की ह्या बसचा लाभ घेऊन ही बस कायमस्वरूपी राहण्यासाठी प्रयत्न करावा, एवढी माझी विनंती आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.